नवे तयार केलेले आहेत किंवा उमेदवारांमध्ये रिंगणात आहेत, त्यांना लोकांचा चांगल्या प्रकारे असा प्रतिसाद त्यांना आहे आणि पूर्ण टीम भारतीय जनता आणि महायुतीची त्यांच्यासोबत असल्या कारणाने तशी आम्हाला काही भीती वाटत नाही. नक्कीच मतदारांचा चांगला प्रतिसाद आहे आणि ऐकून बरं वाटतं की लोक आम्हाला समस्या मांडतात. यापूर्वीपासून काय असेल, जर आमची कामं असेल, काय असेल, लोकांच्या समस्या आजपर्यंत या तरुणांना म्हणा, सगळे युवक म्हणा, सगळ्यांना ऐकायला भेटतात आणि एक समाधान वाटतं की लोकांच्या काहीतरी समाधान समस्या असतात. आज ज्या आम्ही उमेदवार ठेवलेले आहेत किंवा उमेदवार आम्ही ज्या आज उभ्या केलेल्या आहेत, त्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आहेत आणि सर्व ही टीम जी आहे ते लोकांच्या समस्या समजून घेतात. कोण कित्येक ठिकाणी आम्ही आज बघत गेलेलो आहोत, लोकांच्या खूप समस्या आहेत, खूप प्रॉब्लेम्स आहेत, ते आमच्या उमेदवार त्यांना पटवून देत आहेत की हे प्रश्न आमच्या महायुतीच्या मार्फत आम्ही नक्कीच तुमचे पूर्ण करून देणार आहोत. यासाठी आमची ही टीम पूर्ण तयार पण आहे. आवाहन म्हणजे बघा, सध्या सन्माननीय केंद्रात आमची सत्ता आहे, राज्यामध्ये पण आमची सत्ता आहे, सन्माननीय पालकमंत्री पण आमचे आहेत आणि चांगलं धडाडीचं काम चालू आहे. आणि आमचे सन्माननीय दीपकजी केसरकर हे 4 टर्म या मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि दादा देसाई यांनी सांगितल्याप्रमाणे विकासाची गंगा ही महायुतीच्या मार्फतच या संपूर्ण भागामध्ये जात आहे. आणि तुम्ही चित्र पाहू शकतात की सध्याच्या कंडिशनमध्ये, सध्याच्या या प्रवाहामध्ये, पार्श्वभूमीवर निवडणुकीच्या महायुतीचाच बोलबाला सगळ्या या दोडामार्ग पूर्ण तालुक्यामध्ये होत आहे.